आपण सांगत होतो की लक्ष्मी पूजनासंदर्भात जो एक सध्या संदर्भ जो चुकतो आहे लोकांचा किंवा संभ्रम एक आहे, काय नेमकं या संदर्भात काय स्पष्ट कराल आपण?
लक्ष्मी पूजनाविषयी विनाकारण गैरसमज करून देण्यात आले तथाकथित पंडितांनी. लक्षात घ्या, धर्मशास्त्रामध्ये लिहिलेलं आहे, धर्मसिंधू, पुरुषार्थ चिंतामणी, तिथी निर्णय इत्यादी मान्यवर ग्रंथात लिहिलेलं आहे. आदल्या दिवशी प्रदोषकाली अश्विन कृष्ण अमावास्या असेल आणि दुसऱ्या दिवशी 3 प्रहरापेक्षा जास्त अश्विन कृष्ण अमावास्या असेल आणि प्रतिपदाही जास्त कालावधीची असेल तर दुसऱ्या दिवशी प्रदोष कालात लक्ष्मी कुबेर पूजन करावं असं धर्मशास्त्रामध्ये लिहिलेलं आहे, सर्व मान्यवर ग्रंथात लिहिलेलं आहे. परंतु विनाकारण याविषयी गैरसमज करून देण्यात आले आणि या निर्णयाप्रमाणे आज मंगळवारी 21 ऑक्टोबरला संध्याकाळी 6:11 पासून रात्री 8:40 पर्यंत लक्ष्मी कुबेर पूजन करायचं आहे. आणि तसंच संपूर्ण भारतात, महाराष्ट्रात सर्वत्र हे Laxmi Pujan आज करणार आहेत. कारण 60 पेक्षा अधिक पंचांगकर्त्यांनी, मान्यवर पंचांगकर्त्यांनी आणि सर्वत्र पंडितांनी हेच सांगितलंय की मंगळवारी 21 ऑक्टोबरलाच Laxmi Pujan करायचं. कारण धर्मसिंधू आणि पुरुषार्थ चिंतामणी, तिथी निर्णय इत्यादी मान्यवर ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे आणि तेच शास्त्रामध्ये आजच Laxmi Pujan करायला पाहिजे. अर्थात मी सांगेन की ज्यांनी काल केलं असेल त्यांनी आज सुद्धा Laxmi Pujan मुहूर्तावरती करायला हरकत नाही. आणि ज्यांनी काल केलं नसेल, ज्यांचा विश्वास या धर्मग्रंथांवरती आहे, हिंदू संस्कृतीवरती ज्यांचा विश्वास आहे, त्यांनी आज मंगळवारी 21 ऑक्टोबरला संध्याकाळी 6:11 पासून रात्री 8:40 पर्यंत Laxmi Pujan करायचे आहे. हा विनाकारण संभ्रम निर्माण करण्यात आला होता. लक्षात घ्या, पूर्वी सुद्धा अशी परिस्थिती आली होती आणि त्यावेळी सर्व पंचांगकर्त्यांनी सांगितलं होतं, पण तथाकथित ज्योतिष पंडित काहीतरी संभ्रम उठवतात आणि हिंदू संस्कृतीविषयी विनाकारण गैरसमज पसरतात, त्याच्यावर विश्वास ठेवू नका. आज मंगळवारी 21 ऑक्टोबरला संध्याकाळी 6:11 पासून रात्री 8:40 पर्यंत Laxmi Pujan करायचं आहे.
अगदी
ते शास्त्र संमत आहे.
अगदी सोमण सर, आपला शब्द प्रमाण आहे, कारण आपण धर्मग्रंथाचा आधार देऊन हे सांगितलंय. मात्र सोशल मीडियावर जे अनेक ज्योतिषी पंडित सध्या अचानक निर्माण झालेत त्यांच्यामुळे खरं तर हा संभ्रम निर्माण होतो असं म्हणायला हरकत नाही. मात्र आपण सांगितलं त्याप्रमाणे आजच लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त आहे आणि संध्याकाळी आपण सांगितलं त्याप्रमाणे हा लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त असणार आहे, त्याचवेळी Laxmi Pujan करावं. धन्यवाद, आपण Zee 24 तास बरोबर बोललात आणि आपली प्रतिक्रिया दिलीत, मनापासून धन्यवाद.
तर देशभरात आज लक्ष्मीपूजनाचा हा मुहूर्त आहे आणि संध्याकाळी 6 वाजून 11 मिनिटांपासून ते 8 वाजून 40 मिनिटांपर्यंत हा लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त असणार आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा संभ्रम ठेवू नका. दा. कृ. सोमण यांनी आत्ताच सांगितलेलं आहे. तर हा मुहूर्त आज संध्याकाळचा असा असणार आहे आणि त्याचबरोबर शेअर बाजारामध्ये सुद्धा आज मुहूर्ताचं ट्रेडिंग असणार आहे, ते दुपारी असणार आहे. तर आज देशभरामध्ये हा लक्ष्मीपूजनाचा उत्साह पाहायला मिळणार आहे आणि हा मुहूर्त नेहमीप्रमाणे संध्याकाळचा असणार आहे. संध्याकाळी 6 वाजून 11 मिनिटांपासून ते रात्री 8 वाजून 40 मिनिटांपर्यंत आपण आपल्या घरामध्ये, दुकानांमध्ये, आस्थापनांमध्ये लक्ष्मीपूजन करू शकता.
Zee 24 Taas.